नमस्कार, मी सुनील साळवी, Times Digital न्यूज चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजच्या ठळक घडामोडी. शरद पवारांनी तुतारी फुंकली, रायगडावर निवडणूक चिन्हाचं जल्लोषात अनावरण. मराठा समाजाचे ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन सुरू, जरांगे पाटील निर्णयावर ठाम. प्रख्यात अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या हस्ते कोकणातील पहिल्या बाल वैज्ञानिक सेंटरचे उद्घाटन. श्रीवर्धनमध्ये मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिक भवनाच्या कामाचे भूमिपूजन. मुलीसोबत आईनेही दिली बारावीची परीक्षा, केंद्र संचालकांनी केले मायलेकींचे अभिनंदन. मालवणमध्ये प्रथम ती मालवण सौभाग्यवती स्पर्धा उत्साहात संपन्न, केतकी श्वेता अश्विनी यांनी मिळवले पारितोषिक. पवार गटाला तुतारीवाला माणूस मिळाले पक्षचिन्ह, ठाण्यात कार्यकर्त्यांनी केला जल्लोष. गुहागरमधील वरवेलेची ग्रामदेवता हासलाई देवीच्या पालखीतील चांदीच्या रूपांची झाली प्राणप्रतिष्ठा. कशेडी बोगद्यातून एकेरी वाहतुकीला सुरुवात, वाहन चालकांमध्ये समाधान. दापोलीत सोसाट्याच्या वाऱ्यांमुळे असंख्य नौका किनाऱ्यावर. आता सविस्तर बातमीपत्र. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला निवडणूक आयोगाने दिलेल्या तुतारीवाला माणूस या निवडणूक चिन्हाचे अनावरण आज रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने मोठ्या जल्लोषपूर्ण वातावरणात करण्यात आले. पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार या अनावरण सोहळ्याला उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी डोलीत बसून शरद पवारांना गडावर आणले. मराठा समाजाला सरसकट आरक्षण आणि सगळ्या सोयऱ्यांचा विषय मार्गी लावण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी रास्ता रोकोचा इशारा दिला. जरांगे पाटील यांनी आंदोलनाची घोषणा केल्यानंतर राज्यात ठिकठिकाणी मराठा समाजाकडून रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. पनवेल आणि नांदेडमधील रास्ता रोकोची ही काही दृश्य.
आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतंय देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं.
प्रख्यात अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या हस्ते कोकणातील पहिल्या बाल वैज्ञानिक सेंटरचे उत्साहात उद्घाटन झाले. देवरुख शिक्षण प्रसारक मंडळाने चौदा कोटी रुपये खर्चून हा प्रकल्प उभारला आहे. विज्ञानविषयक जनजागृती निर्माण व्हावी आणि नवीन संशोधक तयार व्हावे या उद्देशाने बाल वैज्ञानिक सेंटर उभारण्यात आले.
श्रीवर्धनमध्ये ज्येष्ठ नागरिक भवनाची पायाभरणी झाली. राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते या प्रकल्पाचे भूमिपूजन झाले. वैशिष्ट्यपूर्ण अनुदान योजनेतून ज्येष्ठ नागरिक भवनासाठी सत्तर लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. या भवनामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत, असे आदिती तटकरे यांनी याप्रसंगी शुभेच्छा देताना सांगितले.
ज्येष्ठ नागरिकांसाठी एक स्वतंत्र अशी वास्तू त्या निमित्ताने असावी. मधल्या कालावधीमध्ये अनेक वर्ष आपण जागेच्या प्रयत्नामध्ये होतो आणि एक प्रशासकीय जागा आपण त्या निमित्ताने पाहिलेली होती.
माणूस आपल्या जीवनात कायम शिकत असतो. शिकण्यासाठी वयाचे कोणतेही बंधन नसते. याचे एक उत्तम उदाहरण मंडणगडमध्ये समोर आले आहे. कुमारी सानिया समीर शहाजी ही विद्यार्थिनी बारावी परीक्षेला बसली आहे. आपल्या मुलीसोबत तिची आई श्रीमती निलोफर शहाजी या देखील बारावी परीक्षेला बसल्या आहेत. आपल्या मुलीसोबत आई देखील बारावी परीक्षेला बसल्यामुळे या दोघींचे केंद्र संचालक हुल्ले सरांनी पुष्पगुच्छ देऊन कौतुक केले. निलोफर या अंगणवाडी सेविका आहेत, तर त्यांची मुलगी सानिया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शासनाकडून सर्वत्र ई व्ही एम मशीनबाबत जनजागृती मोहीम राबवली जाते. मालवणमध्ये ई व्ही एम मशीन आणि V V P T machine याबाबत जनजागृती मोहीम सुरू झाली आहे. तहसीलदार कार्यालयाकडून जनजागृती अभियान सुरू आहे. या अभियानाला मतदारांचाही चांगला प्रतिसाद लाभतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मालवण तालुका आणि शहर महिला आघाडीतर्फे प्रथम ती मालवण सौभाग्यवती ही अनोखी स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेविका रुची राऊत यांच्या नेतृत्वात ही स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धेमध्ये केतकी सावजी या विजेत्या ठरल्या, तर श्वेता जोशी यांना द्वितीय आणि अश्विनी आचरेकर यांना तृतीय क्रमांक मिळाला.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला निवडणूक आयोगाकडून तुतारीवाला माणूस हे निवडणूक चिन्ह मिळाल्यानंतर सर्वत्र जल्लोष पाहायला मिळतोय. ठाण्यामध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आणि पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला.
आज आम्हाला एकच माहिती आहे, आमची निष्ठा शरद पवार, आमचं चिन्ह शरद पवार आणि आमचे लढाईचे सरसेनापती शरद पवार. त्यामुळे चिन्ह आम्हाला कुठचंही असू दे, आम्हाला काय फरक नाही पडत. आम्हाला एकच पाहिजे, शरद पवार आमचे आहेत आणि मी शरद पवारचा सच्चा शिवसैनिक आहे.
गुहागर तालुक्यातील वरवेली गावची ग्रामदेवता श्री हसलाई देवीच्या पालखीतील चांदीच्या रूपांची प्राणप्रतिष्ठा मोठ्या श्रद्धापूर्वक वातावरणात पार पडली. प्राणप्रतिष्ठेपूर्वी चांदीच्या रूपांची वाजत गाजत मिरवणूक करण्यात आली. त्यानंतर देवस्थानमधील विविध देवतांचे पूजन झाले आणि मंत्रघोषात देवीच्या चांदीच्या रूपांची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी भक्तगणांची दर्शन आणि आशीर्वादासाठी गर्दी उसळली होती. रत्नागिरीतील दोन नंबरचे आर्थिक उलाढालीचे केंद्र असलेले हर्णे बंदर काहीसे थंडावले आहे. समुद्रकिनारी सुटलेल्या सोसाट्याच्या वाऱ्यामुळे मच्छीमारी करणाऱ्या हजारो नौकांनी हर्णे बंदर, सुवर्णदुर्ग किल्ला, आंजर्ले खाडीचा आसरा घेतला आहे. त्यामुळे बाजारात मासळीचे दर गगनाला भिडण्याची शक्यता व्यक्त होत आहे. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगदा आजपासून एकेरी वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे. यापूर्वी गणेशोत्सव कालावधीत बोगद्यातून वाहने सोडण्यात आली होती, मात्र त्यानंतर वाहतूक बंद ठेवून काम वेगाने सुरू झाले होते. कोकणातील शिमगोत्सवापूर्वी कशेडी बोगद्यातून लहान वाहनांना कोकणात दाखल होण्याची परवानगी देण्यात आली असली तरी मुंबईच्या दिशेने जाण्यासाठी कशेडी घाटाचा वापर करावा लागणार आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.